नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सहज अध्ययनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण इयत्ता दहावी गणित भाग दोन सराव संच एक पॉईंट दोन मधील चौथा प्रश्न सोडवणार आहोत. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आठवणीने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच ह्या व्हिडिओला तुम्ही तुमच्या इतर मित्रमैत्रिणींसोबत व्हॉट्सअपवर शेअर करा, म्हणजे त्यांना देखील आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. ह्या प्रकरणातील बाकीचे प्रश्न देखील आपण सोडवलेले आहेत, त्या सर्वांची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तर आजच्या प्रश्नामध्ये त्यांनी एक त्रिकोण दिला आहे आणि त्या त्रिकोणामध्ये काही कोनांची मापं दिली आहेत आणि प्रश्न विचारला आहे की आकृतीत काही कोनांची मापं दिली आहेत, त्यावरून दाखवा की ए पी छेद पी बी बरोबर ए क्यू छेद क्यू सी. तर आपण ए पी छेद पी बी बरोबर ए क्यू छेद क्यू सी कधी लिहू शकतो? तर रेषा पी क्यू आणि बाजू बी सी ह्या दोन्ही एकमेकांना जर समांतर असतील तर प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयानुसार आपण बाजूंच्या अशा पद्धतीने गुणोत्तर लिहू शकतो. मात्र इथे त्यांनी कुठेही दिलेलं नाही की त्या दोन्ही बाजू एकमेकांना समांतर आहेत, म्हणून सर्वात अगोदर आपल्याला त्या बाजू एकमेकांना समांतर आहेत हे सिद्ध करावे लागेल. तर आकृतीमध्ये पहा, कोन ए पी क्यू आणि कोन ए बी सी हे दोन्ही कोन साठ अंश आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर सर्वात अगोदर आपण इथे लिहून घेऊयात, कोन ए पी क्यू एकरूप कोन ए बी सी बरोबर साठ अंश. त्यांचं निरीक्षण केल्यावर आपल्याला हे दिसतंय की ते दोन्ही एकमेकांना संगत कोन आहेत. तर संगत कोनाच्या कसोटीनुसार दोन संगत कोनाची मापं जर समान असतील तर त्या दोन रेषा एकमेकांना समांतर असतात. म्हणून इथे लिहून घ्यायचं आहे रेषा पी क्यू समांतर बाजू बी सी आणि इथे कारण लिहायचं संगत कोनाची कसोटी. तर संगत कोनाच्या कसोटीवरून ह्या दोन्ही बाजू एकमेकांना समांतर आहेत हे सिद्ध झालं. म्हणून इथे लिहायचं आहे ए पी छेद पी बी बरोबर ए क्यू छेद क्यू सी हे सिद्ध झालं आणि कारण लिहायचं आहे प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाच्या व्यत्यासानुसार. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने हा प्रश्न सोडवून झालेला आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आठवणीने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ह्या व्हिडिओला तुमच्या इतर मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, म्हणजे त्यांना देखील आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. पुढील व्हिडिओची लिंक मी इथे बाजूला देईन, त्यावर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. तसेच या प्रकरणातील बाकीचे प्रश्न देखील आपण सोडवलेले आहेत, त्या सर्वांची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.